सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित ललित रंग हे त्यांचं पुस्तक. काल आपण एक होती चिंधी हा लेख वाचायला सुरुवात केली होती. चिंधीची करामत आपण बघितलीच, पण अजूनही काही काही करामती आहेत तिच्या. तर बघूया आता काय आहे म्हणतायत त्या विद्याताई पुढे. तर सुरू करते. एके दिवशी शेजारची उषा कुठेतरी जायच्या तयारीत दिसली. मी खुणेनंच विचारलं, कुठे चालली आहेस? मी गोरेगावला जातीये, येता? उषा, नको ग बाई, हल्ली गर्दीतून अगदी कुठे जावंसं वाटत नाही. मी तिथे चिंधी मार्केटला चालले. टॉवेल्स, कापडाचे मोठे तुकडे, साड्या, चादरी खूप स्वस्त मिळतात, किलोवर मिळतात. चिंधी मार्केट हे शब्द ऐकताच मी उषाला लगेच हो म्हटलं. पण गोरेगावच्या चिंधी मार्केटने माझी अगदी निराशा केली. नाव चिंधी मार्केट, पण चिंध्या कुठेच नव्हत्या. लहान मोठे कापडाचे तुकडे किलोवर मिळत होते. 500 रुपये किलो. प्रत्येक कपडा मोठा, लांब, रुंद होता. काही कपडे तर खूप उंची कापडाचे होते. त्यांचा फारसा उपयोग नाही म्हणून असे वजनावर विकायला ठेवले होते. लहान फ्रॉक, ब्लाऊज शिवायला चालले असते. 500 रुपयात लहान मोठे 10-15 टॉवेल मिळत होते. टॉवेल तर सारखे लागतात, बाथरूमजवळ हात पुसायला, बाथरूमच्या आत, प्रत्येक खोलीत, स्वयंपाकघरात 2-3 ओटा पुसायला, मग भांडी पुसायला वेगळा, जेवणाचं टेबल पुसायला वेगळा, धुतलेली भाजी वाळत घालायला वेगळा. फायदेशीर होता सौदा. चिंधी मार्केट स्वस्त आणि मस्त होतं बरं, हे मात्र खरं अगदी. पण मला हव्या होत्या त्या चिंध्या या नव्हत्या. त्या दृष्टीने माझी ही खेप अगदी फुकट गेली. 8 दिवसांनी माझ्या शेजारी राहणारा उदय मला दिवाळीचं ग्रीटिंग कार्ड द्यायला आला. भेट कार्ड छान होतं. पिवळ्या आणि हिरव्या अशा 2 रंगात रंगवलं होतं. वरचा मजकूरही चांगला लिहिला होता. फक्त त्याने ज्या कागदावर तो मजकूर लिहिला होता तो कागद मात्र वेगळा वाटत होता. मी म्हटलं, उदय, हा वेगळ्या प्रकारचा कागद आहे का? मी याआधी असा कागद पाहिला नव्हता. उदयला बहुतेक मी असं विचारेन ही अपेक्षा होतीच. तो लगेच उत्साहाने मला सांगू लागला, काकू अहो हा हँडमेड पेपर आहे, याचे कारखाने असतात. चिंध्या, गवत, वाया गेलेले कागद यांच्यापासून हा बनतो.
अरे वा, यातही चिंध्या वापरतात का? मी विचारलं. हो तर, टाकाऊ चिंध्यांचा इथे चांगला उपयोग होतो. काकू, हा पेपर बनवताना कचऱ्याचा पुनर्वापर होईल. त्यातून स्वच्छता मोहीम राबवता येईल. हानिकारक रसायनापासून मुक्तता होईल. अरे वा, म्हणजे बहुगुणी आहे की हा तुझा कागद, मी म्हटलं. उदय म्हणाला, काकू, यापासून paper bags, greetings, wall hanging, bookmark बनवता येतील. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अनेक कुटुंबांना रोजगार मिळेल. उदय, तू म्हणतोस ते खरं आहे. चिंध्या, कागद आणि इतर कचऱ्यांपासून असे कागद बनवण्याचे कारखाने निघाले पाहिजेत. माझ्या मनाला चिंधीच्या या उपयोगाने कुठेतरी दिलासा मिळाला. काकू, हे पेपर लहान प्रमाणात घरी करता येतात. मी करणार आहे. केला की तुम्हाला दाखवायला घेऊन येईन हं. नक्की घेऊन ये, मी म्हटलं. मला एकदम त्या अर्धा भाग नाहीशा झालेल्या चिंधीच्या कवितेची आठवण झाली. इतक्यात माझे मिस्टर एका कागदाचा तुकडा घेऊन आले. म्हणाले, ही तुझी कविता आहे का? बघ, मला हा तुकडा इथे कपाटाखाली मिळाला. जरा नीट ठेव तो कागद. बघते तर तोच कवितेचा उरलेला अर्धा भाग होता. लिहिलं होतं, चिंधीने केला मग देवाचा धावा, मला या संकटातून तुम्ही तरी वाचवा. देव म्हणाला, जनसेवा कर, तुला फळ मिळेल. एक ना एक दिवस तुझे भाग्य उजळेल. म्हणजे आपलं भाग्य उजळेल या आशेवर चिंधीची जनसेवा चालू होती. तरीही आपल्या आणि समाजमनातलं चिंधी म्हणजे टाकाऊ, निरुपयोगी, चिमटीनं उचलावी आणि कचऱ्यात टाकावी अशी वस्तू, हे समीकरण काही गेलेलं नाही. नकोशा मुलीला चिंधी हे नाव ठेवतात. असंच एका मुलीचं नाव चिंधी ठेवलं. नकोच होती ती माहेरच्यांना. लवकर लग्न करून दिलं. नवऱ्याने दिवस भरलेल्या त्या बाईला घराबाहेर काढलं. गोठ्यात बाळंतीण झाली. नाळ तोडायला जवळच्याच दगडाचे 18 घाव घातले. बाळाला घेऊन आईकडे गेली. आईने पण थारा दिला नाही. मग स्मशानात जाऊन राहिली लहान बाळासकट. चितेच्या आगीवर तिथे ठेवलेल्या पिठाच्या भाकऱ्या खाल्ल्या आणि आपल्यासारख्याच अनेक अनाथ मुलांना आश्रय दिला. अनाथाश्रम काढलं, त्यांना शिकवलं. एक चिंधी नावाच्या बाईने खूप मोठं सागरा एवढं काम केलं. तिचं नाव सिंधुताई सकपाळ. त्या चिंधी पुढे मी अगदी विनम्र झाले. चिंधी किती मोठी आहे हे कळलं.
आज देवपूजा करताना लक्षात आलं की संगमरवरी देव्हारा स्वच्छ करायला हवा आहे. मी साबणाचं पाणी घेऊन तो साफ केला, पण त्याच्यावरचा बारीक कोरीव कामातली धूळ काही निघेना. मग मी उठले, चक्क चिंधी घेतली, एका बारीक काठीच्या टोकाला गुंडाळली आणि नक्षीकाम साफ करू लागले. अगदी बारीक कोरीव काम, वळणं, चक्र, फुलं, स्तंभ सारं सारं सुंदर स्वच्छ झालं. तो स्वच्छ देव्हारा पाहून मनोमन सुखावले. चिंधीचे अगदी मनापासून आभार मानले. देव्हारा पुसता पुसता माझी नजर देव्हाऱ्यातल्या बाळकृष्णावर गेली आणि मी थबकलेच. ज्या चिंधीला मी तुच्छ लेखत होते ती केवढी महान आहे याचा जणू साक्षात्कार झाला मला. जो प्रसन्न व्हावा म्हणून आम्ही उपास तपास करतो, प्रार्थना करतो, त्या श्रीकृष्णाच्या बोटालाच ही चिकटून बसली होती की. एक दिवस कृष्णाचं बोट कापलं, मग नारद मुनी सुभद्रेकडे गेले. तिच्याकडे चिंधी मिळाली नाही म्हणून ते द्रौपदीकडे गेले. तिने लगेच आपल्या भरजरी शालूचा पदर फाडून ती चिंधी कृष्णाच्या बोटाला बांधली. <clears throat> मग त्या कवितेच्या पुढील ओळी मी पूर्ण केल्या. आणि एक दिवस देवाचे बोट कापले, जरी काठी चिंधीने द्रौपदीने ते बांधले. एवढीशी चिंधी कृष्ण अंगुलीवर बसली, साऱ्या जगात तीच भाग्यवान ठरली. बाई ग, तू किती थोर, त्या भगवद्गीता सांगणाऱ्या श्रीकृष्णाच्या बोटावर विराजमान झालीस. तुझ्यावरून चिंधी हा काव्यप्रकार अस्तित्वात आला. आजीनं चिंधी म्हणा ग असं म्हटलं की आम्ही लगेच चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला हे गाणं सुरू करायचो. अशी कशी ग मी तुझी थोरवी विसरले? खरंच तू म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी आहेस. आहे की नाही मंडळी चिंधीची ही करामत? मंडळी, हा जो लेख आहे ना, हा अभूतपूर्व या मासिकात आधी प्रसिद्ध झालेला आहे. तर विद्याताई, तुमचे पुनश्च एकदा आभार मानते की अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती तुम्ही किती छान लिहिलं आहे, किती छान माहिती दिली आहे आम्हाला. मला पण माहिती नव्हतं की असा चिंधींचा कारखाना होता असतो म्हणजे, आणि त्याच्यातनं ते उशा किंवा गाद्या किंवा असं काही छोट्या छोट्या वस्तू बनवतात. खूप छान माहिती मिळाली, धन्यवाद. मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आता आपली रजा घेते. आज ही गोष्ट इथे संपलेली आहे. उद्या आपण नवीन गोष्टीसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.